Ahilyanagar जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील शिराळ चिचोंडी येथील निर्धार मेळाव्यात वांबोरी चारी टप्पा एक दोनला स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले यांचं नाव देण्याची मागणी होतीये. पाथर्डी तालुक्यातील दुष्काळी भागाला पाणी देणारे स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले यांची स्वप्नपूर्ती होते. त्यांच्या प्रयत्नातूनच मुळा उच्चस्तरीय उजव्या कालव्याच्या वांबोरी चारी टप्पा एकच्या स्थापत्य यांत्रिक व विद्युत घटकाची दुरुस्ती करण्यासाठी चौदा कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असून त्या कामाचं भूमिपूजन झालंय. आमच्यात काही काळ विसंवाद होता, मात्र ते माझे खरे मित्र होते. पंचवीस ते तीस वर्षाच्या वाटचालीत अनेक चढउतार पाहिले. जलसिंचन व्यवस्था जुन्या झाल्या, त्या दुरुस्त करणं गरजेचे आहे. मुळा धरणातील गाळ काढण्याचा प्रस्ताव शासनाकडे ठेवला असून पुढील काही काळात हा गाळ काढला जाणार असून अडीच टीएमसी पाणीसाठा वाढणार आहे. पाणीसाठ्याचं नियोजन करून दुष्काळाच्या कालावधीत याचा वापर केला जाईल. पाणी योजनेसाठी येणारे लाईट बिलचा प्रश्नही कायमस्वरूपी मार्गी लावण्यासाठी मुळा धरण येथे दीडशे मेगावॅट पाण्यावर तरंगणारा सोलर प्रोजेक्टची उभारणी केली जाणार आहे. रेडबुल पिऊन बनियानवर झोपणाऱ्या लोकप्रतिनिधी विकासाची कामे करू शकत नाही. माजी खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांना विनंती करतो की जी घटना घडली ती घडली. काही लोकांना भामटेपणा करायचा ते करणारच आहे. आपला पराभव झाला असला तरी आता त्याची चर्चा करायची नाही. आपण दिलेले विकासाचे शब्द पूर्ण केले. जुन्या इतिहासाची माहिती लोकांना नसते. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या पाथर्डी तालुक्याला दोनशे त्रेपन्न कोटी रुपये दिले. स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले हे विश्वासू सहकारी होते. त्यांची मैत्री माझ्यापेक्षा डॉक्टर सुजय vikhe पाटील यांच्याबरोबर राहिली आहे. आमचे नाते स्नेहाचे होते. आम्ही अक्षय कर्डिले यांच्या पाठीशी भक्कम उभे राहणार आहे. मुख्यमंत्री devendra फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली maharashtra दुष्काळमुक्त करायचा आहे, असं प्रतिपादन पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांनी केलंय. Ahilyanagar जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील शिराळ चिचोंडी येथील निर्धार मेळाव्यात पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील बोलत होते. यावेळी मुळा उच्चस्तरीय उजव्या कालव्याच्या वांबोरी चारी टप्पा एक स्थापत्य यांत्रिक आणि विद्युत घटकांची दुरुस्ती कामाचं भूमिपूजन संपन्न झालं. यावेळी आमदार संग्राम जगताप, आमदार मोनिका राजळे, माजी खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील, भाजपचे युवा नेते अक्षय कर्डिले, ज्येष्ठ नेते काशीनाथ लवांडे, माजी सभापती संभाजी पालवे, भाजप शहर अध्यक्ष अनिल मोहिते, जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, मिर्झा मणियार, पुरुषोत्तम आठरे, वैभव खलाटे, सुनील साठे, अनिल गीते, एकनाथ आटकर, सुभाष बर्डे, सचिन वायकर, महादेव कुटे, शिवाजी पालवे, वैभव ढाकणे, संतोष शिंदे, रोहिदास कर्डिले यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
यावेळी बोलताना मोनिका राजळे म्हणाल्या की अक्षय कर्डिले यांची जबाबदारी आमच्यावर आली आहे. ही निवडणुकीची सभा नाही. स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले यांची उणीव अक्षय कर्डिले यांनी भासू द्यायची नाही. त्यांचा वारसा पुढे घेऊन जाण्याचं काम त्यांनी करावं. लोकांचं व्यसन असणारी व्यक्ती घरात बसली नाही. त्यांच्या शरीराकडे दुर्लक्ष केलं. चोवीस तास उपलब्ध असणारे नेतृत्व काळाच्या पडद्याआड गेलंय. या भागात कधीही उसाचं टिपरू नव्हतं. वांबोरी चारीमुळे या भागातील शेती सिंचनाखाली आली असं त्या म्हणाल्या. तर माजी खासदार सुजय vikhe पाटील म्हणाले, स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी जिरायत भागातील प्रश्न मार्गी लावण्याचं काम केलंय. जिल्ह्यातील कुठल्याही नेत्यानं ते केलं नाही. अक्षय कर्डिले यांच्या पाठीशी उभे राहणार आहे. वांबोरी पाणी योजनेचं लाईट बिल भरण्यासाठी शेतकऱ्यांकडे पैसे नव्हते तेव्हा शिवाजीराव कर्डिले यांनी शासनाकडे पाठपुरावा करून ते माफ केलं. त्रेचाळीस पाझर तलावात जाते, आता ते त्रेपन्न पाझर तलावात जाणार आहे. यासाठी स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले यांनीच पाठपुरावा केला. त्यांच्यामुळेच ते काम होतंय. तो माणूस आपल्यात नाही. शिवाजीराव कर्डिले यांना खरी श्रद्धांजली असेल तर ती अक्षय कर्डिले यांना निवडणुकीतून द्यावी लागेल. लोकसभेमध्ये निवडून दिलेला लोकप्रतिनिधी एकदा तरी पाझर तलावावर आले का? माझी पूर्ण हौस झाली. माझ्याबरोबर जे घडलं ते अक्षय कर्डिले यांच्यासोबत घडून देऊ नका. आम्ही तर त्यांच्याबरोबर आहोत. आम्ही कधीही द्वेषभावना केली नाही. राजकारणात आता निष्ठा संपली आहे. मुळा धरणात आता चौदा टीएमसीच्या खाली जाऊन पाणी उपसा केला जाणार आहे. ज्याला तुम्ही निवडून दिलंय त्याचा अभ्यास तरी आहे का? सातत्यानं फिरणारा माणूस विकास कामे करू शकत नाही. विकासाला साथ द्या. स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले यांचं स्वप्न आहे. हा भाग बागायत करायचा आहे, ते आम्ही पूर्ण करणार आहोत. मला तुम्ही माजी केलं नसतं तर मी देखील बाकीच्या लोकांना माजी करू शकलो नसतो. स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले यांचं नाव वांबोरी चारी टप्पा एक आणि दोन ला दिलं जाणार असल्याचं ते म्हणाले. तर भाजपचे युवा नेते अक्षय कर्डिले म्हणाले की माझ्या वडिलांनी मला दिला जाणारा वेळ जनतेला दिलाय. ते कधीही घरात कार्यक्रमासाठी थांबत नसत. जनतेच्या सुखदुःखात नेहमीच जाण्यासाठी ते पसंत करायचे. आमच्यावर कितीही संकट आली पण ते घाबरले नाही. ते म्हणायचे काही होत नाही. त्यांनी तयार केलेले जनतेचे छत्र माझ्यासोबत उभं केलंय. तुमचं प्रेम शेवटच्या श्वासापर्यंत विसरणार नाही. मला त्रास वेदना होत आहेत, अंतःकरण भरलंय. किती काही केलं तरी वडील हे वडीलच असतात. vikhe कुटुंबांनी नेहमीच आम्हाला मदत केली आहे. वडील ज्याप्रमाणे काम करत होते त्याप्रमाणेच मी देखील काम करणार असून वडिलांची आठवण तुम्हाला कधीही येऊ देणार नाही. त्यांच्यासारखंच काम करण्याचा प्रयत्न करील. माझ्याकडून काही चूक झाल्यास पदरात पाडून घ्या, असं अक्षय कर्डिले म्हणाले. तर यावेळी अनेक मान्यवरांनी स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या आठवणीला उजाळा दिला.
कर्डिले साहेब यांनी वेळोवेळी पाठपुरावा केला व अधिकाऱ्यांना सूचना दिल्या अंदाजपत्रक तयार करण्यासाठी. त्यासाठी सर्व सर्वेक्षण करण्यात आलं व पूर्ण अभ्यास केल्यानंतर चौदा कोटीचं अंदाजपत्रक तयार करण्यात आलं. विशेष प्रयत्नातून माननीय जलसंपदा मंत्री राधाकृष्ण vikhe पाटील साहेब यांनी स्थापत्य, यांत्रिक आणि विद्युत इत्यादी कामांसाठी चौदा पॉईंट साठ कोटी किमतीची प्रशासकीय मान्यता दिली.
सदर कामामध्ये स्थापत्य कामासाठी दहा पॉईंट पंचावन्न लक्ष, यांत्रिकी विभागासाठी दोन पॉईंट नव्वद लक्ष आणि विद्युत विभागासाठी अडुसष्ट लक्ष इतकी तरतूद करण्यात आलेली आहे. सबस्टेशनची कामे, पंप हाऊसची कामे, वितरण व्यवस्थेतील सर्व दुरुस्ती, एअरवॉलची दुरुस्ती केल्यानंतर एकशे दोन तलावामध्ये पूर्ण क्षमतेने पाणी जाणार आहे. तसंच तीन हजार पाचशे अडुसष्ट हेक्टर इतकं क्षेत्र सिंचनाखाली येणार आहे. तसंच पंप हाऊसची दुरुस्ती झाल्यामुळे पूर्ण क्षमतेने धरणातून पाणी उचलण्यास मदत होणार आहे. प्रशासकीय मान्यता दिल्याबद्दल मी माननीय जलसंपदा मंत्री यांचे विशेष आभार मानते. धन्यवाद.
कर्डिले साहेबांनी खूप आतोनात, माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं, आतोनात मेहनत घेतली आणि एक एक कार्यकर्ता जोडला. आज ही जी सगळी मोठी संख्या दिसते ही फक्त पंधरा वीस वर्ष साहेबांनी जपलेली ही माणसं आहेत. अक्षय दादा या निमित्ताने आपल्यालाही एक विनंती करतो, आता नवे जुने कार्यकर्ते यांचा थोडासा मेळ घालण्याचा प्रयत्न करा, कारण साहेबांनी ही जोडलेली सगळी माणसं वीस वीस वर्ष झाले साहेबांनी जोडलेली माणसं होते. थोडासा जरी काही झालं तरी, कारण आम्ही सगळेजण आम्ही या एकोणचाळीस गावच्या वतीनं आपल्याला शब्द देतो का आम्ही सगळे कार्यकर्ते आपल्या पाठीशी भक्कमपणे उभे राहू. दोन हजार नऊला साहेबांच्यावर आपण जसं ऐंशी नव्वद टक्के मतदान केलं, पोटनिवडणूक होणारच आहे, त्यावेळी आम्ही सर्वजण तन मन धनानं मोनिकाताई आम्ही सगळेजण उभं राहू, एवढंच या निमित्ताने सांगतो. या निमित्ताने फक्त एकच विनंती करतो नामदार साहेब की आमचा वांबोरी चारी टप्पा एक नामदार लोकनेते पद्मविभूषण बाळासाहेब vikhe पाटील गोपीनाथ मुंडे साहेबांनी आमचा तो प्रश्न मार्गी लावला होता. त्यावेळेला मंत्री असताना त्यांनी आम्हाला नाबार्डमधून शंभर कोटी रुपये त्यावेळी दिले होते, त्यामुळे त्यामुळे टप्पा एक आमचा मार्गी लागला. टप्पा दोनही मार्गी लागला आता कर्डिले साहेबाच्या प्रयत्नानं. आमच्या इथले थोडेसे गावं काही राहिलेले आहेत, म्हणजे चिचोंडी असेल, धारवाडी असेल, लोसर खांडगाव असेल, दोन्ही मोहोज असतील, तर याला थोडंसं जर करा तर दोन टी एम सी पाणी धरणाची उंची वाढवल्यावर येणार आहे साहेब. आम्हाला एक शंभर सव्वाशे दीडशे T M C M C F T पाणी जरी दिलं आम्हाला तरी साहेब आमचा प्रश्न तो मार्ग नाही. आमची विनंती, आमचं काम आहे साहेब आपल्या चरणी विनंती करणं, जेव्हा पाणी येईल तेव्हा आम्हाला त्या आमचा विचार व्हावा अशी आमची फक्त रास्त मागणी. आणि दुसरं असं साहेब की आमचा जो टप्पा येते त्याच्यातून घाटशिरस असेल, तिसगाव असेल, करडवाडी असेल, मढी असेल, याला पाणी अद्यापर्यंत कधी गेलं नाही. मोनिकाताई आणि आम्ही दोन हजार बाराला ताई आपण त्यावेळेला नेलं होतं, त्याच्यानंतर साहेब कधी आमच्या भागाला पाणी गेलं नाही. त्या भागाला फक्त सातोड आणि घाटशिरस याच्यामध्ये एक बुस्टर पंप जर साहेब बसवला तर तो आमचा प्रश्न मार्गी लागेल त्या गावाचा. आणि दुसरं जो आमचा फुटबॉल आहे साहेब साडे चौदा टी एम सीला उघडा पडतो, तो फुटबॉल थोडासा खाली घातला तर आम्हाला उन्हाळ्यात त्याचा फायदा होईल, कारण तो आमच्यासाठी आम्हाला दुसरा कोणताच पर्याय नाही. आम्हाला आम्हाला पाण्या म्हणजे गोळा धरणातलं पाणी आलं आणि ते नेमकं ज्या नोव्हेंबर डिसेंबरमध्येच आमचा फुटबॉल साडे चौदा टी एम सीला उभा पडतो. आणि तेवढी विनंती करतो की तो फुटबॉल खाली घालण्यासाठी आपण एक मिटिंग लावावी. आणि पुन्हा एकदा कर्डिले साहेबांना आमच्या सगळ्या या जनतेच्या वतीनं आदरांजली अर्पण करतो आणि हा शब्द देतो की आम्ही सर्वजण अक्षयदादांच्या पाठीशी राहू ही खात्री देतो. थांबतो.
उशीर झाल्या, परंतु जे सांगायचंय ते तुम्हाला सांगायचंय आणि तुम्हाला सांगण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी आलेलो आहोत. कर्डिले साहेबांबद्दल आपल्या सर्वांना कल्पना आहे, त्यांच्या कामाची कल्पना आहे. अनेक वक्त्यांनी सांगितलं, साऱ्या लोकांना अनुभव आहे, ते पुन्हा मी सांगत नाही. मी सुद्धा कर्डिले साहेबाला पहिले दहा वर्ष एक पक्ष म्हणून, एक विचार म्हणून ठाम विरोध केला, परंतु व्यक्तिगत त्या माणसाचं कर्तृत्व म्हणा, की त्या माणसाचं अस्तित्व म्हणा, एक सामान्य लोकांच्या ताकदीवर तो माणूस राजकारणामध्ये उभा होता. गोरगरिबांचा आवाज म्हणून त्यांनी या जिल्ह्यामध्ये, या राज्यामध्ये काम केलं. त्यानंतर vikhe पाटलाच्या पक्षप्रवेशानंतर भाजपच्या आम्ही सुद्धा त्यांचं दहा वर्षानंतर काम केलं. सर्वांची इच्छा आहे, तालुक्याची इच्छा आहे की अक्षय भैया यांना त्या जागेवर आपण ताकद द्यावी आणि संधी द्यावी. त्या जिल्ह्याचे नेतृत्व करणारी सारी मंडळी व्यासपीठावर आहे. काल राहुरीमध्ये vikhe पाटलांनी सांगितलं की आम्ही शंभर टक्के अक्षय कर्डिले यांच्या पाठीशी उभा आहोत. तुम्ही जर शंभर टक्के असाल तर आम्ही एकशे टक्के त्यांच्या मागे उभा राहून त्या एकोणचाळीस गावामध्ये एक वेगळं वातावरण आम्ही निर्माण करू आणि त्यांच्या हक्काचे जे चार वर्ष जनता पक्षाचे उमेदवार म्हणून कर्डिले साहेबांनी या ठिकाणी जे निवडून आले ते त्यांच्या हक्काचे चार वर्ष आहे. आपण त्यांच्याच कुटुंबाला एक साधारण एक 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 संकेत आहे की त्याच कुटुंबातल्या व्यक्तीला आपण राहिलेल्या दिवसामध्ये संधी देतो आणि म्हणून पक्षाने, नेत्यांनी आणि सर्व जनतेने या व्यक्तीला, या तरुण कार्यकर्त्याला संधी द्यावी अशी मी या ठिकाणी सर्वांना विनंती करतो.
Bureau report, news today twenty four, Pathardi, Ahilyanagar.